एकतत्व नाम दृढधरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणिक पंथा जाशी झणी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोणी श्रीहरी जपे सदा. रामकृष्ण हरी. देव कनवाळू नाही, देव आमचं ऐकत नाही अशी लोकांची तक्रार माऊली फार भन्नाट पद्धतीनं धुडकावून लावतात. तुम्ही देवाच्या दारात गेला नाही, तुम्ही टकटक केलेली नाही आहे, मग देवाला कसं कळेल? उलट लोकसंख्या वाढत चालली आहे. ज्यानी तक्रार केली नाही त्याचं अलबेल आहे असं वाटत असतं. सोपं गणित आहे ना. जो तक्रार करायला गेलाच नाही त्याचं बरं चाललंय, छान चाललंय सगळं, असंच लोक समजत असतात. मग तुम्ही देवाच्या दारात गेलाच नाहीत आणि त्याला वेदना दूर कर म्हणालाच नाहीत तर तो कशी करेल? बरं, त्याला जाऊन वेदना सांगण्याची सुद्धा गरज नाही. सोपं काम आहे. नामस्मरण करा. नामस्मरण कसं करा? कायम मनात भाव ठेवून करा. एकदा का तुमचं कनेक्शन जुळलं की त्याला तुम्हाला सांगावं लागत नाही. आईला लेकराला भूक लागली असेल कसं कळतं? लेकरू बारीकसा रडण्याचा आवाज करतं आणि अख्ख्या घराला कळतं की लेकराला भूक लागली असेल. आईला तर कळतच कळतं, वेळ झाल्यावर कळतं. आणि आई जशी लेकराला दूध पाजायला येते तसं देवाचं आहे. त्याची आठवण तरी राहणं आवश्यक आहे, त्याचं स्मरण तरी करणं आवश्यक आहे. आणि इथेच माऊली एकतत्व नाम दृढधरी म्हणा, हरिसी करुणा येईल तुझी हे सांगतात. मग हरिसी करुणा येण्यासाठी त्याच्या एकतत्वाला, म्हणजे तोच एकतत्व आहे, त्याचं नावच एकतत्व आहे, तिथे आम्हाला मनात दृढ केलं पाहिजे. पण मन बेट मोठं चंचल आहे, ते काही ऐकायला तयार होत नाही. बहिणाबाईंनी मनाविषयीची Kavita फार छान केली आहे. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकाला हाकाला फिरी येत पिकावर. मन एवड एवड जसा खाकसाचा दाना, मन केवड केवड त्यात आभाय मायना. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकाला हाकाला फिरी येत पिकावर. चंचल असलेल्या मनाला देवाच्या ठाई दृढ करता आलं पाहिजे. बहिणाबाईंच्या आधी माऊलींनी मनाविषयी खूप छान सांगितलंय. माऊली म्हणतात, अरे मना तू पापिष्ठा, किती हिंडसी रे नष्टा, सैरा सिनसी रे फुकटा, विठ्ठल विनटा स्थिर होई.
मन चंचल आहे. विठ्ठल विनटा स्थिर होई, विठ्ठलाच्या ठाई स्थिर झालं पाहिजे हे माऊली सुद्धा सांगतात. बहिणाबाई हेच सांगतात, चंचल आहे. या चंचल मनाला देवाच्या ठिकाणी स्थिर करायचं असेल ना तर नामस्मरण उपयुक्त गोष्ट आहे आणि तिथे स्थिर होतं. आणि एकदा का देवाच्या ठाई मन स्थिर झालं की संपलं. आणखी एक आहे, देवाच्या ठाई मन स्थिर करण्यासाठी नामस्मरण करणे आवश्यक आहे आणि नामस्मरण करण्यासाठी नीतिपूर्ण जीवन जगणे आवश्यक आहे. ज्याला नीतिपूर्ण जीवन जगता येतं ना तोच नामस्मरण करू शकतो. वैकुंठ आहे हो, तो जिथे आहे ते वैकुंठ आहे आणि वैकुंठात नीती ठरलेली आहे. एकदा का त्याचा वास तुमच्यात आला की तुमच्यात अभद्र काहीच येत राहत नाही, अनितीचं काहीच राहत नाही. हे अनितीचं काहीच न राहणं खूप आवश्यक आहे. अनितीचं काहीच न राहणं. बघा, ज्यांच्या अंगात देव येतो, संचारतो, ते असे अजागळ असू शकतील का? ते असे भयप्रद असू शकतील का? त्यांना भीती वाटेल का? असे सगळे प्रश्न तुम्हाला पडतात की नाही? देव आल्यावर दिव्यता, भव्यता, मांगल्य, पावित्र्य सगळं आलं पाहिजे. नीती आपोआप येते. त्यामुळं संचार झालेली माणसं चुकीचं करायला सांगत असतील तर ते संचारच ढोंग आहे, लक्षात ठेवा. ज्याच्या अंगात देव आहे तिथे वैकुंठ होतो आणि वैकुंठात कशाची गरजच पडत नाही, तर मग मागणी कसली? त्यामुळं नीतिमान जगणं आवश्यक आहे आणि ते नामस्मरणाने मिळतं. नीतिमान आयुष्य जगणारा माणूसच नामस्मरण करू शकतो हे लक्षात ठेवायचं. नाव्याच्या दुकानातलं उदाहरण आपण काल बघितलं की देव कनवाळू नाही असा आरोप करणारा माणूस पुढे आपल्यावरची जबाबदारी मात्र तो माझ्या दारात आला म्हणून झटकून टाकतो आणि त्याला पुढे कळतं की आपल्या दारात आलं तरच आपण केस कापू शकतो, हे जसं खरं आहे तसं देवाच्या दारात गेल्यावरच दुःख दूर होऊ शकतात हेही खरं आहे. एकदा एक मोठे विद्वान वकील आजारी पडले आणि आजारी पडल्यावर कसंही करून त्यांची तब्येत खराब होत नव्हती, चांगली होत नव्हती. वैद्यांना दाखवलं, डॉक्टरांना दाखवलं, सगळं दाखवून झालं. शेवटी त्यांच्या पत्नीने निर्णय घेतला की आता ईश्वराशिवाय पर्याय नाही, म्हणून प्रभू रामरायाकडं साकडं घातलं, म्हणाली, देवा माझ्या नवऱ्याला बरं कर रे.
देव त्या बाईचं ऐकला की नाही माहित नाही. काही दिवसांनी नवरा बरा झाला आणि त्या बाई आपल्या गुरुकडं आपल्या नवऱ्यासहित दर्शनाला गेले. दर्शनाला गेल्यावर गुरुनी सांगितलं, तुमच्या बायकोचं पुण्य थोर, तिने रामचंद्राकडे प्रार्थना केली होती आणि रामचंद्राकडे प्रार्थना केल्यावर रामरायाच्या नामस्मरणामुळे रामरायाची कृपा तुमच्यावर झाली आणि जिथे वैद्यकशास्त्राने हात टेकले होते तिथे अध्यात्माने तुमची मनोशक्ती वाढली, मनशक्ती वाढली आणि त्या आधारावर तुम्ही बरे झालात. तर वकील पुरोगामी, त्याच माणसासारखे, त्या नाव्याच्या दुकानातल्या नाव्यासारखे, ते म्हणाले, देव देव कोण बघितलाय? असा कुठे असतो का देव? माझा देवावर विश्वास नाही. अशी खूप माणसं आहेत ना, मी देव बघितलाच नाही, माझा देवावर विश्वासच नाही, मग मी कुठून करणार? ते म्हणाले, अहो देव दिसला म्हणजेच असतो असं नाही, देव आहे म्हणजे आपलं काम चालू आहे, गुरुजी सांगत होते. ते म्हणाले, मेंदू तुम्ही बघितलाय का? ते म्हणाले, डॉक्टरनी तर बघितलाय ना, अभ्यासलाय ना, डॉक्टरला मेंदू दिसलाय, तो अभ्यासलाय. हृदय मी बघितलं नाहीये माझं, पण तो डॉक्टरांना दिसलाय, ते अभ्यासलाय. असा देव कोण बघितलाय सांगा. आता असे बिनतोड युक्तिवाद केले ना की तुमच्या आमच्यासारखी सामान्य माणसं गप्प होतात, पण ते साधू पुरुष होते. ते म्हणाले, तुम्हाला देवच दिसलाय का असं विचारायचं ना, तर हो, देव संतांना दिसलाय. जसं तुमचं हृदय आणि मेंदू डॉक्टरांना दिसलाय, त्यांनी अभ्यासलाय आणि त्याच्यासाठी आवश्यक काय आहे ते लिहून ठेवलंय, त्यांना दिसलंय, त्याच्यासाठी आवश्यक काय आहे ते लिहून ठेवलंय. तसा देव संतांना दिसलाय आणि त्याच्यासाठी आवश्यक काय आहे ते संतांनी लिहून ठेवलंय. म्हणून या आधीच्या दोन भागात मी तुम्हाला सांगितलं बघा, माऊली आपला अनुभव सांगतात, आपला अनुभव. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. ज्ञानदेवा मध्यानी रामकृष्ण मणी वैकुंठ भुवनी घर केले. आहे अनुभव, देव दिसलाय तो सांगितलाय. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ रामकृष्णी पंथक्रमी याला अनुभव आलाय, बघितलाय, तो सांगितलाय. जसा डॉक्टरांनी मेंदू बघितलाय, अभ्यासलाय, आवश्यक काय ते सांगितलंय, तसा संतांनी देव बघितलाय, अभ्यासलाय, अनुभवलाय आणि त्याला आवश्यक काय ते सांगितलंय. जसं माऊली सांगतात, ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ. श्वास थांबला, हृदय थांबलं, देव थांबला, नाम थांबलं. मेंदूचा आकार केवढा आहे, हे विश्व केवढे, ज्याचे त्याचे डोक्या एवढे. हृदयाचा आकार केवढा आहे डॉक्टरांनी अभ्यासून सांगितलाय. संतांनी देव बघितलाय आणि संत आकार सुद्धा सांगतात. ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. गगनापेक्षाही तो मोठा आहे, सर्व व्यापी आहे, विश्वात सामावलेला आहे. हे माऊलीच अनुभवातून सांगतात, संतच अनुभवातून सांगतात. त्यामुळं देव कोण बघितलाय असं म्हणू नका, देव संतांनी बघितलाय. रामकृष्ण.